गोलटगाव येथे भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अभेद्य असा भाजपचा गड असलेल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघ राखण्यात भाजप महायुतीला यश आले व अनुराधाताई चव्हाण यांच्या रूपाने एक नवीन अभ्यासू व विकासाभिमुख नेतृत्व फुलंब्री विधानसभा मतदारसंघाला लाभले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला व विजयाचा जल्लोष करण्यासाठी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व गोलटगाव येथील नागरिक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संघटित झाले व एकत्र आनंदोत्सव साजरा केला. यामध्ये आपण पाहू शकता की जनता महायुती सरकारवर खुश आहे व समाधानी आहे. महायुती सरकारला मिळालेल्या यशाला शासनाच्या अनेक कल्याणकारी योजना, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, शेततळे योजना, सोलार योजना इत्यादी योजना महायुतीच्या विजयाला कारणीभूत आहेत.
Rohidas.